हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं शेवगाव तालुक्यातील बालमटाकळीमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी ग्रंथदिंडी काढली. तर विठ्ठल रुक्मिणीचा वेश परिधान करून विद्यार्थी हरिनामात रमल्याचं पाहायला मिळालं. हातात वारकरी संप्रदायाचे भगवे ध्वज घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत विठ्ठल रुक्मिणीचा वेश परिधान करून दिंडीत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांचं लक्ष वेधलं. तर विद्यार्थिनींनी फुगड्या खेळून आणि विद्यार्थ्यांनी गोल रिंगण करून कार्यक्रमाचा आनंद घेतला. बालमटाकळी येथील भगवान विद्यालय आणि पार्थ पब्लिक स्कूलच्या वतीनं विद्यार्थ्यांना परमार्थाची गोडी लागावी यासाठी आषाढी एकादशीच्या निमित्तानं ही ग्रंथदिंडी काढली गेली आणि वारीचा अनुभव विद्यार्थ्यांना घडवला गेला. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.